नमस्कार, गोष्ट पुण्याची या loksatta ऑनलाईनच्या विशेष मालिकेत तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, पुणे हे जसं विद्येचं माहेरघर आहे ना, तसंच मल्लविद्येचंही प्रमुख केंद्र आहे बरं का. आता बघा ना, लोखंडे तालीम, कुंजीर तालीम, जगोबादादा तालीम यासारख्या तालमींचा आढावा घेऊन सुद्धा अजून निम्म्या तालमी सुद्धा आपण पूर्ण करू शकलेलो नाही. आज गोष्ट पुण्याच्या भागामध्ये शुक्रवार पेठेतील ऐतिहासिक अशाच सुभेदार तालमीला आपण भेट देणार आहोत. चला तर त्या तालमीला भेट देऊयात आणि तिचा इतिहास जाणून घेऊयात.
नमस्कार, मी पैलवान भरत विश्वनाथ चौधरी. शुक्रवार पेठेमध्ये वस्ताद सुभेदार तालीम या तालमीतील एक मल्ल आहे आणि सेवेकरी आहे. तालमीची सेवा करणं हे वडिलांकडनं शिकलो. वडिलांनी आयुष्यभर घरचा पत्ता न सांगता तालमीचा पत्ता सांगला, त्याला अनुकरणच एक सेवा करण्याची संधी मिळते, त्याच्याबद्दल धन्यवाद. आज छोटीशी बातमी सांगणार किंवा पुण्यातलं एक ऐतिहासिक जर का आपण विचार केला, पेशवेकालीन असतील किंवा त्याच्यानंतर ज्या परंपरा घडत आल्यात त्याच्यामधील एक शुक्रवार पेठेतील एक सुभेदार तालीम, वस्ताद सुभेदार तालीम.
पूर्वीच्या काळी शनिवार वाड्याच्या आवारामध्ये कांदा बटाट्यांचा व्यापार भरत असे, त्यामुळे तिथे मारुतीला बटाट्या मारुती असं नाव आहे. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे तिथल्याच हसबनीस बखळीमध्ये त्या काळामध्ये पंधरा ते वीस दिवसांनी कुस्त्यांचे फड लागायचे आणि याच वेळी त्या कुस्त्या करणाऱ्यांमध्ये एक प्रामुख्यानं नाव होतं, ते म्हणजे डोंगरे पैलवानांचं. डोंगरे पैलवानांची शरीरयष्टी ही डोंगरासमान भासायची असं म्हणतात, त्यामुळेच त्यांना डोंगरे वस्ताद असं नाव पडलं. या डोंगरे वस्तादांप्रमाणेच त्या काळी पुण्याच्या कुस्ती परंपरेमध्ये एक नाव प्रामुख्यानं होतं, ते म्हणजे वस्ताद सुभेदार. वस्ताद सुभेदार आणि वस्ताद डोंगरे यांनी मोठ्या प्रमाणावरती पुण्यामध्ये कुस्ती परंपरा रुजवली. त्यांची तालमीची आवड इतकी होती की अठराशे एकोणसाठ साली वस्ताद सुभेदारांनी आपली स्वतःची जमीन ही एका तालमीसाठी दिली आणि त्या तालमीलाच पुढे नाव पडलं सुभेदार तालीम.
तालमीची स्थापना अठराशे एकोणसाठ मध्ये झाली. ही तालमीची स्थापना डोंगरे वस्ताद आणि सुभेदार वस्ताद हे दोघं जण मित्र होते. तर डोंगरे वस्तादांनी त्या टायमाला पैलवानकीचा शौक होता आणि सुभेदारांना पण शौक होता. तर एक दानशूर व्यक्तींनी तालमीसाठी जागा दिली. ती जागा दिल्यानंतर या दोघांनी वस्ताद म्हणून तालमीचं बरचसं काम बघत आले की त्यांनी आयुष्यभर एकही रुपया न घेता आणि आयुष्य चंदनासारखं झिजवलं. त्याच्यामुळे वस्ताद सुभेदार तालीम हे तालमीला नाव पडलं. ते नाव देत असताना आयुष्यभर त्यांनी कष्ट केले आणि प्रत्येकाकडनं एक एक रुपया न घेता लोकवर्गणी ह्याच्यामधनं त्यांनी काम करत आले. आज काम करत असताना नाव लौकिक झालं. त्याच्यानंतर बरेचसे पैलवान त्यांनी घडवले. एक एकोणीसशे दहा साली वस्ताद डोंगरे वस्ताद यांचं निधन झालं. निधन झाल्यानंतर त्या तालमीची धुरा त्यांच्या हाताखाली पैलवान तयार झालेले वस्ताद भिलारे भिलारा भिलाऱ्यांनी वस्ताद खूप घडवले. त्यांच्यानंतर बबन गा गणपतराव गांडले आणि लक्ष्मण जगताप हे लक्ष्मण जांभळे पैलवान यांनी ही वस्तादगिरीची धुरा सांभाळली. ती धुरा सांभाळत असताना अनेक मल्ल तयार केले.
मित्रांनो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या काळामध्ये लोकांनी एक व्हावं म्हणून लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला आणि या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या संकल्पनेला सर्वात पहिला पाठिंबा दिला तो या सुभेदार तालमीनं.
त्यानंतर स्वतंत्र्याचा काळ असताना टिळकांनी ज्या टायमाला सगळे संघटित होत म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सुरुवात केली, त्यावेळेस वस्ताद सुभेदार तालमीनी पहिला पाठिंबा गणेशोत्सवासाठी दिलेला आहे. हा हा सगळा इतिहास हा सुभेदार तालमीचा आहे. त्यानंतर वस्ताद लक्ष्मण जांभळे असतील किंवा गणपतराव गांडले असतील यांनी अनेक मल्ल तयार केले. त्यामध्ये विश्वनाथ चौधरी असतील, रामभाऊ कारले असतील, लक्ष्मण धावडे असतील, यांनी या पद्धतीने पैलवानकी चालू केली. त्यानंतर लक्ष्मण जांभळे पैलवान यांचं निधन झालं, गणपतराव गांडले यांचं निधन झालं. त्या निधनानंतर शहाजी चव्हाण व विश्वनाथ भाऊ चौधरी यांनी वस्तादगिरीची धुरा सांभाळली. त्यावेळेस कुस्तीची परंपरा ही खूप आगळी वेगळी होती आणि मैदानाला किंमत होती. त्यावेळेस ह्या सगळ्या कुस्त्यांची मैदानाचा निलाव हा महात्मा फुले मंडई, जे आपण मंडई गणपती जो बघतो पुणे शहरातला, त्या ठिकाणी कुस्तीचा निलाव व्हायचा. तो निलाव असा व्हायचा की त्या टायमाला पैलवानाला एक एक महिना आधी मुदत द्यायची आणि ती मुदत दिल्यानंतर खुराकासाठी थोडेफार रक्कम ॲडव्हान्स म्हणून द्यायची. ती दिल्यानंतर एक महिन्याने ती कुस्ती लागायची. तर कुस्ती चालू असताना ती कुस्ती सोडली जात नव्हती, बेमुदत निकाली कुस्ती चालायची. ती कुस्ती कधी वीस मिनिटं चालायची, कधी दोन अडीच तास चालायची. पहिला पुणे शहरातील शिवाजी आखाडा जो होता हा डेक्कनला होता, जो आपण लकडी पूल जो म्हणतो त्या ब्रिज खाली होता. त्याच्यानंतर तो कालांतराने शिवाजी आखाडा म्हणून जुना बाजार जो आहे मंगळवार पेठ, तिथं अत्याधुनिक पद्धतीने नवीन चालू झाला. ही सगळी मैदानं त्या टायमाला थिएटरला पॅम्पलेट वाटून कुस्ती लागायची आणि त्या कुस्तीमध्ये खाली वीस पंचवीस कुस्त्या ज्या असायच्या नावावरती असायच्या, ते कुस्त्या त्या टायमाला आत्ता जी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, रुस्तमी हिंद केसरी जसा किताबाला किंमत होती त्या टायमाला मैदानाला किंमत होती. आणि पुणे शहरालगत ज्या तालमी लगत होत्या एकशे आठ तालमी आहेत, त्यामधील सुभेदार तालीम एक. त्यानंतर शिवरामदादा तालीम, चंदूबाई तालीम ह्या दोन वेगळे गट होते. या गटाची चंदूबाईवाले आणि शिवरामदादावाले कुस्ती लागायची. एक धाकटी तालीम शिवरामदादा तालीम, थोरली तालीम ही शिवरामदादा तालीम. त्या पद्धतीने आखाडे चालत असायची. या आखाडे चालत असताना प्रत्येक गावामध्ये एक एक पैलवान तयार व्हावा, तर तो पैलवान गावामध्ये खुराकासाठी थोडासा अडचणी असायचा. त्यावेळी शेती हा उद्योग असायचा, आर्थिक बाजूची घडी नसायची. मग त्यामध्ये तो तालमीमध्ये आल्यानंतर वस्ताद मंडळी हे तालमीच्या कडेला जे व्यापारी असतील, उद्योजक असतील किंवा जे कुस्तीविषयी अप्रूग असतील त्यांनी वर्गणी काढून तो पैलवान घडवायचे. किंवा कोण पाच रुपये देणार, कोणी थंडाई मारून देणार, बाबा कोणी केळीचा खुराक देणार, अशा पद्धतीने त्या टायमाला पैलवानकीला मोठं यश होतं. पण त्या टायमाला जी पैलवानकी व्हायची ती छुपी पैलवानकी असायची. आपला जोडीदार हा सकाळी तीन वाजता उठायचा, तो मेहनत वगैरे मारून झोपायचा आणि परत पाच वाजता सगळ्यांच्या बरोबर त्याच पद्धतीने तेवढ्याच ताकदीने तेवढाच व्यायाम करायचा. त्याच्यामुळं आणि शरीरयष्टी खूप वेगळी असायची, काटक असायची आणि डावपेच एका चढ एक डाव असायची. सकाळी चार वाजता त्याची सुरुवात व्हायची ते पा चार ते सकाळी सात वाजेपर्यंत. सात वाजता मग नाश्ता असायचा. नाश्त्यामध्ये थंडाई, तुपातला शिरा असेल, लोणी असेल, त्यानंतर गव्हाचा चीक असेल. हा नाश्ता झाल्यानंतर एक दहा वाजता जेवण असायचं. जेवणामध्ये तूप वापरलं जायचं, तूप, ताक, दही. नॉनव्हेज खात असेल तर नॉनव्हेज, व्हेज असेल तर व्हेजिटेरियन सर्व भाज्या असतील. ते झाल्यानंतर एक अकरा साडे अकरा वाजता फ्रूट, दूध हे पिऊन पैलवान आरामासाठी बसायचा, झोपायचा तो. त्यानंतर दुपारी तीन वाजता उठल्यानंतर परत त्याचं ते रुटीन चालू व्हायचं. तीन वाजता उठल्यावर फ्रेश होणे, फ्रेश झाल्यानंतर चार वाजता व्यायाम करणे, लढत करणे. लढत ही सहा साडेसहापर्यंत चालायची. ती झाल्यानंतर थंडाई पिणे, थंडाई झाल्यानंतर सात वाजता परत जेवण, जेवण तुपातलं एक साडेसात आठ नंतर परत दूध आणि केळी खाऊन पहिला नऊ वाजता झोपायचा. असा त्याचा दिनक्रम असायचा. त्या काळी मोबाईल, टी व्ही हे नसल्यामुळं पैलवानाला फक्त एकच की व्यायाम करणे, आपली शरीर संपदा सांभाळणे आणि आजूबाजूला झाल्यानंतर आपला मित्रपरिवार जो आहे त्याला कसं आपल्याकडं आकर्षित करणे, किंवा मी पैलवानगी करतो, माझी तब्येत चांगली आहे, तू पण पैलवानगी कर, तुझी तब्येत चांगली होईल. प्रत्येकजण हा महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी किंवा ऑलिम्पिकला गोल्ड मिळेल मिळू शकत नाही, पण शरीरयष्टी ही जी आहे ही आयुष्यभराची संपत्ती आहे. आज तुम्ही जगामध्ये बघत असाल की एका डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे, एका वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे, एका खेळाडूला सांगावं लागतं मी ह्या खेळामधला एक खेळाडू आहे. पण पैलवानाला सांगावं लागत नाही की मी पैलवान आहे म्हणून. तो जर का रस्त्याने चालायला लागला तर लोक विचारतात, अरे पैलवान चाललाय, हा कोणाचा मुलगा आहे? तसं कोणाला बाकीच्या गोष्टी विचारता येत नाही. आज पैलवान जो आहे हा माजी कधीच होऊ शकत नाही. पैलवान जर का त्याने आयुष्यभर कष्ट केले, केल्यानंतर त्याच्या पैलवानापुढे जे पैलवान जे नाव लागतं, बाकीचे नगरसेवक असतील, आमदार असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा एखादा अधिकारी असेल, तो रिटायर झाला की त्याच्या पुढं नाव पुढं तो माजी हा शब्द लागतो, पण पैलवानापुढं कधी माजी शब्द लागत नाही. ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यानंतर वस्ताद सुभेदार तालीममध्ये एक मोठी गोष्ट की इथं कुठल्याही प्रकारची फी घेतली आकारली जात नाही. वडिलांनी कधी रुपया कोणाकडनं घेतला नाही. आणि आज तालमीत जो काही मेंटेनन्स निघेल, काय निघेल, ते तालमीतली जी मुलं असतील, जेव्हा तालीम सोडून गेलेत किंवा तालमीमध्ये आहेत, त्यांनी दोन रुपये खर्च करून स्वतः ती तालमीची दुरुस्ती करतात. कुठल्याही प्रकारचं लाईट बिल असेल, पाण्याचा टॅक्स असेल किंवा इन टॅक्स कुठल्याही प्रकारचं तालमी आपण घेत नाही. तर अशा पद्धतीने या तालमीचा इतिहास आहे. आणि एक पिढी की निर्व्यसनी आणि कुठल्याही प्रकारचा कुठल्याही गोष्टीचा की मला त्या पैलवानांकडनं माझा फायदा कसा होईल हे ही कुठल्याही प्रकारची भावना न ठेवता एक स्वार्थी मनाने निस्वार्थ या तालमीची सेवा केली. आज कुठल्याही प्रकारचा विश्वनाथ भाऊ चौधरींनी घरचा पत्ता कधी सांगितला नाही, हा तालमीचाच पत्ता सांगितला. आज कुठं लग्नाला गेलो, रिक्षा करणार असतील तर वस्ताद सुभेदार तालमीवरती मला नेऊन सोड. अशा पद्धतीचे आयुष्य ह्या लोकांनी सर्व तालमीसाठी वाहून घेतलं. आणि इथं जी बाजारपेठ जी आहे या बाजारपेठेमध्ये तालमीला जो काय मेंटेनन्स लागेल हे स्वतः खुशीने वस्तांना सांगायचे, वस्ताद पत्रे गळतात, मग त्यांनी दोन रुपये गोळा करून देणे, पत्रा आणून देणे, पत्रा बसून देणे किंवा बाथरूमचे नळ किंवा पाईपलाईन फुटली या अशा पद्धतीनेच काम करून देणे. अशा पद्धतीचं काम या तालमीमध्ये या बाजारपेठ लोकांनी खूप सहकार्य केलं. त्यानंतर ऐतिहासिक जे म्हणताल ते तालमीचा जन्म अठराशे एकोणसाठ साली झाला. त्याच्या शेजारी जैन मंदिर हे खूप पुण्यातलं प्रसिद्ध जैन मंदिर आहे, हे बघण्यासारखं आहे. दोन्हीची भिंत एक आहे. या पद्धतीने तुम्ही डाव्या बाजूला गेलात तर पंचमुखी मारुती आहे. त्यानंतर तालमीच्या उजव्या बाजूला गेलात की खाली नेहरू चौक मंडई आहे, जिथं जुन्या काळी जे आपण मार्केट यार्ड जी बघतो ही मार्केट यार्ड सगळं पहिलं महात्मा फुले मंडईमध्ये व्हायचं. सगळ्या गोष्टीचा निलाव त्या ठिकाणी व्हायचा. पण कुस्ती असेल किंवा व्यापार असेल या पद्धतीने निलाव व्हायचा त्याच्या तिथं. आत्ता तालमीमध्ये एक सोळा ते सतरा मुलं आहेत. प्रत्येक जण मुलगा आर्थिक बाजूने दुर्बल आहे तर तो आपला एक टाइम आठ तास जॉब करतो. जॉब केल्यानंतर जी आर्थिक बाजू होती त्याच्यामध्ये दोन टाइम सकाळी आणि संध्याकाळी त्याचा खुराकाचा आणि थोडासा घरचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर शालेय शिक्षणामध्ये दोन मुलं आहेत की बाबा ते कॉलेजला जातात, कॉलेज करून आल्यानंतर संध्याकाळी चार वाजता लढत मेहनत करतात, सकाळी पाच वाजता उठून व्यायाम करतात. ते झाल्यानंतर आत्ताच्या कंडिशनला एक सतरा मुलं आहेत. ती सतरा मुलं प्रत्येक ठिकाणी खेळले, कोणी जिल्हास्तरीय खेळलेला आहे तर कोणी स्कूलला गोल्ड मेडल बसवलं आहे. आज लाल माती ही टिकली पाहिजे. लाल मातीची सेवा केल्यानंतर आयुष्यावर प्रामाणिक सेवा केल्यानंतर आयुष्यामध्ये काही कुठल्या गोष्टीची कमी पडत नाही. पण आज जग बदलत आहे, मॅटचं युग आहे, त्या पद्धतीने मॅटचा आखाडा करणे हे बंधनकारक आहे. त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. पण आता लाल मातीची सेवा खूप गरजेची आहे. माती म्हणजे एक दुसरी मा वेलांटीचा फरक आहे. माता आणि माती हे फक्त वेलांटीचा फरक आहे, नाहीतर एक जन्म देणारी आई आणि आयुष्यभर सांभाळणारी ही लाल मातीची आई. माती जी आहे याच्यामध्ये तेल, तूप, त्यानंतर कापूर, त्यानंतर लिंब आणि हळद, काव असं टाकून मिश्रण करून त्या मातीचं खुराक सेवा केली जाते. ती अंगाला लावल्यानंतर आयुर्वेदिक एक प्रकारचं औषध तयार होतं. तर अशा पद्धतीने सेवा आहे. वर्षातून एक टाइम तिला खुराक दिला जातो.
की जुन्या युगामध्ये ज्यावेळेस पैलवान, दोन्ही पैलवान कुस्ती करायचे, आखाड्यामध्ये असतील किंवा मैदानी कुस्ती असेल किंवा गावामध्ये जे जत्रा भरायचे, त्या टायमाला ज्या कुस्त्या व्हायच्या ते बेमुदत निकाली व्हायचा. एक एक तर तू पड, नाही तर मला पाड, नाही तर मी पडतो, अशा पद्धतीने कुस्ती व्हायची. ती दीड दीड दोन दोन तास कुस्ती चालायची. ती कुस्ती चालत असताना ते पैलवान कुठल्या तालमीचा आहे किंवा तो पैलवान कुठला आहे हे कळण्यासाठी ते वस्तादाला पण लक्षात येत नव्हतं. मग त्या टायमाला पुणे राष्ट्रीय तालीम संघ असेल, त्या टायमाच्या तालीम संघाने प्रत्येक तालमीला एक कलर दिला होता. तर सुभेदार तालमीचा जो कलर आहे तो हिरवा कलर, हिरवा कलरची लांग लांग आणि कंसामध्ये जे आपण म्हणतो ती पॅन्ट, ती पॅन्ट घातलेला पैलवान ओळखला तर कळायचं की हिरवी लांग असेल तर हा वस्ताद सुभेदार तालमीचाच पैलवान आहे. दुसऱ्या तालमीला प्रत्येक तालमीला एक एक कलर दिला होता, त्यामध्ये सुभेदार तालमीचा जो कलर आहे तो हिरवा, हिरवा कलर घातलेला पैलवान दिसला की हा सुभेदार तालमीचा आहे हे त्याच्यावरून लक्षात यायचं. अशा पद्धतीने कुस्ती क्षेत्रासाठी वेगळे वेगळे प्रयोग व्हायचे. ते प्रयोग त्या टायमाला मोबाईल नसेल, टी व्ही नसेल, पण त्या बोलणं, संभाषण ह्याच्यामधून ते वेगळा विकास घडत गेला.
मित्रांनो, कुस्तीसाठी सर्वस्व वाहणाऱ्या वस्ताद सुभेदारांची आणि त्यांच्या सुभेदार तालमीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात गोष्ट पुण्याचीच्या पुढच्या भागात एका नवीन जागेसह.